बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय या एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकत मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमलरत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता हिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीच पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मानते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धेरीत तट लागून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला अहो खुर्ची आणि

तंबा कुमात पाठीमागच्या शिपाई वांस जमाकर। माहित नाही का तुला त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार, ना। चार दाणे खडी साखर चालणाऱ्या डाईट मधी टेबला खालचा नोटा खाना बसाल का आणि अजून खायची ताकद असेल का हा मनातला प्रश्न सखा रामना मनातल्या मनात घेऊ फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालतंय आठवणीने आनंद आहे काही हरकत नाही महोदय म्हणे चालताय आहे चालत आहे आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहितीये आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी साठी मलेला हात शिपायाना पटकन झाला पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखारामत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी, तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांच म्हण आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावला नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिके नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का

मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीचा देठा राही हात लागता कामा नये अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आत्ता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच